गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी या चार गोष्टी करायलाच हव्यात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुलाची देवता म्हणजेच कुलदेवता. ज्या देवतांचे उपासना केल्यावर मूळ आधार चक्रातील कुंडलीने शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजेच कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा कुलदैवत आणि जेव्हा स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदैवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवीची सेवा करणे का गरजेचे असते, तर आपल्या कुलाची देवता हे आपलं रक्षण करत असते आणि म्हणून आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणे गरजेचे आहे. कुलदैवतबद्दल जी काही प्राथमिक माहिती आहे आपण ती आत्ता पाहिलेली आहे. मुलांचं शिक्षण, लग्न, आपल्या घरातील आजारपण असतील तर या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेचे उपासना व्यवस्थित न होणे, कुलाचार व्यवस्थित न होणे हे सुद्धा कारणे असू शकतात. आपल्या कुलाची आई आपले पावलोपावली रक्षण करत असते आणि म्हणून त्यांची उपासना व सेवा करणे तितकेच महत्त्वाचे आहे. उपासना किंवा सेवा करताना या पुढील चार गोष्टी आपण नक्कीच करायला हव्यात. एक म्हणजे कुलदेवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो यापैकी एक तरी तुमच्या घरात असायलाच हवे. तुमच्याकडे पूर्वपार चालत असलेले कुलदेवीचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर आपण कुलदेवतेची पूजा किंवा कुलदेवतेची प्रतिमा आपल्या घरात ठेवून त्याची नित्यनेमाने मनोभावे पूजा करावी. दुसरं म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप करावा. रोज कमीत कमी एक माळ तरी जप करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा एक मंत्र असतो, त्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावाच. आपल्या घरामध्ये हा जप केल्याने सुख समृद्धी येते. त्याचबरोबर ज्याच्याकडे कुलदैवत व कुलदेवी ही दोघेही असतील तर त्यांनी कुलदेवीचा नाम जप करावा. काही जणांना आपले कुलदेवता कोणते आहे हेच माहीत नसते, त्यांनी श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र जप श्रद्धेने केल्यास आपल्या कुलाची कुलदेवता कोणते आहे हे सांगणारे कोणीतरी नक्कीच भेटते. त्यामुळे आपण हा मंत्र जप करावा.
तिसरं म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून महिलांनी हा उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. चौथं म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंब आणि कुलदेवीच्या दर्शनाला जावे आणि दर्शन घ्यावे. दर्शन घेतल्यानंतर घरातील विवाहित महिलांनी देवीची ओटी भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. कुलदेवता उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारी उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी तुळजापूर येथील तुळजाभवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करून तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्हीसुद्धा तुमच्या कुलदैवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. नक्कीच तुम्हाला कुलदेवता प्रसन्न होईल.